Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये छायाने या विनोदला जे काही ब्लॅकबोर्डवरती 100वी ही भास्कर प्रभूंची जयंती आहे हे जे काही लिहिलेलं असतं ते विनोदने सर्व डस्टरने पुसून टाकलेलं असतं. तेव्हा मात्र हा तेजस खूप भडकतो आणि तेजस छायाला बोलतो की काय गं, हे कुणी केलं? तेव्हा छाया लगेच बोलते की नाही नाही, मी काहीच केलं नाही. तेव्हा मात्र इकडे हा तेजस खूप भडकतो आणि तेजस बोलतो की मला माहीत आहे हे सर्व विनोदने पुसलेलं आहे. तेव्हा छाया लगेच बोलते की तुला कसं कळलं? तेव्हा आता हा तेजस लगेच बोलतो की अगं हे डायरेक्ट तुझ्या डोळ्यामध्ये दिसतंय. तेव्हा मात्र छाया लगेच बोलते की माझ्या डोळ्यात एवढं दिसतं का तुला? त्यामध्ये आता तेजस लगेच विनोदकडे जाऊ लागतो. तर छाया बोलते की अरे त्यांना काही करू नको, वाटलंच तर मी त्यांच्या वाट्याची शिक्षा भोगते, परंतु त्यांना काही बोलू नको. तेव्हा मात्र इकडे तेजस लगेच बोलतो की हो का, बरं बरं चालतंय, मग तुला शिक्षा देतो मी आता, थांब. असं पण इकडे हा तेजस जो आहे तो आपल्या छायाला बोलत असतो. तेवढ्यामध्ये मानसी तिथे येते. मानसी बोलते की काय झालं, राष्ट्रहित तुम्ही का बोलता छायाला? तेव्हा आपली मानसी जेव्हा तेजसला असं विचारते, तेजस बोलतो की अहो मी जे काही ब्लॅक बोर्डवरती लिहिलेलं होतं की 100वी जयंती साजरी करायची हे विनोदने पुसून टाकलं. आता तेजस आणि छाया या दोघांमध्ये कुरबुरी सुरू असतात. तर छाया लगेच आता बोलते की एक काम कर तेजस, मी ब्लॅक बोर्डवरती तुझं सेम अक्षर काढते आणि तसंच तुला लिहून देते. तेव्हा तेजस बोलतो की ठीक आहे लिह मग. आता ही मानसी लगेच तो चॉक घेते आणि त्या बोर्डवरती लिहिण्यासाठी जाते. दुसरीकडे आबा जी आहे ती तयार होऊन इकडे बाहेर निघलेली असते. तेवढ्यात आता तिथे शोभा मामी येते आणि बोलते की कुठे निघालीस? तर आबा लगेच बोलते की माझ्या आजोबांची भास्कर प्रभूंची जयंती आहे, मी तिकडे निघाले आहे. तर शोभा मामी बोलतात की तुला एकदा सांगितलेलं कळत नाहीस का, माहेरी जायचं नाही, जयंती साजरी करायची तुझी गरज नाहीच आहे, ते आहेत ना तुझ्या माहेरची माणसं, ते करतील साजरी. असं पण ही मामी जी आहे ती आबाला बोलते. तेव्हा आबा बोलते की एक काम करा आई, तुम्ही पण माझ्याबरोबर चला, आपण दोघीही जाऊयात. तेव्हा मामी बोलते की नाही, मला नाही यायचं आणि तुलाही मी जाऊन देणार नाही, असं मामी ज्या आहेत त्या आबाला बोलत असतात. परंतु आबा काय ऐकायला तयार नसते. आबा पूर्ण तयारीनिशी निघलेली असते. आबा लगेच आता तेथून निघून जाते. इकडे ही मामी जी आहे ती लगेच आता फोन घेते आणि गायत्रीला फोन करते आणि माझी सूनबाई तिकडे निघाली आहे असं पण इकडे ही शोभा मामी जी आहे ती या गायत्रीला सांगत असते. दुसरीकडे ही जी काही गायत्री आहे ती ह्या मामींना बोलते की एकदा तिला इकडे येऊ द्या, मग बघा तुम्हाला काय ऐकायला येतं ते, असं पण ही गायत्री आता मामींना फोनवर सांगते आणि मामी खूपच खुश होतात. दुसरीकडे ही मनुताई जी असते ती दरवाजाला फुलांच्या छार हार जे बनवलेले असतात ते हळूहळू लावत असते आणि तेजस तिथे येतो आणि मनुताईला आपल्या मदत करत असतो, कारण तिचा हात पुरत नसतो. तर तेजस लगेच बोलतो की बरं झालं मी तुम्हाला मदत केली बरं का, थोडं तुझं आणि थोडं माझं.
तेवढ्यामध्ये सुयोग आता तिथे या तेजसला आवाज देतो आणि सेम टू सेम तेजस, तुझं अक्षर बघ छायाने कसं ब्लॅकबोर्डवरती काढलं असं म्हणत सुयोग आता सर्व या छायाने काढलेलं अक्षर जे आहे ते तेजस आणि मानसीला दाखवतो. मग आता तेजस जो आहे तो छायाला बोलतो की अगं तू तर हे माझ्यासारखं सेम टू सेम अक्षर काढलं. तर छाया बोलते की अरे मी अगदी सेम टू सेम अक्षर कुणाचंही कॉपी करू शकते, मला सर्व जणांचे अक्षर काढता येतात, अगदी भास्कर प्रभूंचं सुद्धा. असं पण ही छाया जेव्हा तेजसला बोलत असते तेव्हा तेजस जो आहे तो थोडासा मानसीकडे बघतो. सुयोग पण आता तेजसकडे बघत राहतो. छाया खूपच खुश होते. त्यावेळेस तेजस लगेच आता छायाला बोलतो की तू लकी चार्मचं अक्षर पण काढू शकतेस का? तर छाया लगेच हो असं बोलते. त्यानंतर ही छाया पुन्हा आपल्या लकी चार्मचं अक्षर जसं आहे तसं काढू लागते. त्यानंतर तेजस बोलतो की तू गायत्री दिदींचं पण अक्षर काढू शकतोस का? तर इकडे ही छाया हो असं बोलते. त्यानंतर पुन्हा तेजस बोलतो की तू तर सर्वांचेच अक्षरं काढू शकते. त्यावेळेस इकडे तेजस पुन्हा बोलतो की एक काम कर, तू लकी चार्मचं अक्षर काढ. तेव्हा आता छाया लगेच बोलते की अरे मला तर त्यांचं अक्षर पहिल्यापासून येतंय लकी चार्मचं, बघ मी तुला काढून दाखवतंय असं म्हणत छाया लगेच आपल्या लकी चार्मचं जे काही अक्षर आहे ते अगदी या तेजस आणि मानसीसमोर त्या ब्लॅकबोर्डवरती काढून दाखवत असते. आणि तेव्हा तेजस आणि मानसी या छायाकडे बघत राहतात. तेजस लगेच बोलतो की छाया तू एकच नंबर अक्षर काढलं गं. त्यावेळेस तेजस लगेच बोलतो की वा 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 छायू, तू तर एकच नंबर अक्षर काढले, आम्हीच टाळ्या वाजवतो तुझ्यासाठी आता असं म्हणत तेजस, मानसी आणि सुयोग हे सर्वजण टाळ्या वाजवत असतात. आणि त्यावेळेस इकडे आपली ही छायासुद्धा खूप खुश होते. तेजस लगेच बोलतो की वा वा एकच नंबर छाया आहे, कलाकार कलाकार असं पण तेजस या छायाला जेव्हा बोलतो तेव्हा छाया बोलते की काय कलाकार? तेव्हा मात्र ही छाया खूप खुश होते. इकडे मानसी बोलते की अहो छायाताई, तुमचं हे जे काही टॅलेंट आहे ना ते जतन करून ठेवायला पाहिजे आणि संपूर्ण भारताने असं पण इकडे जेव्हा मानसी ही या आपल्या छायाला बोलत असते तेव्हा मात्र सुयोग आणि तेजस खूप खुश होऊन या मानसीकडे बघत राहतात. तर मानसी बोलते की तुमच्या ह्या कौशल्यावर तुम्हाला जॉबच मिळायला हवा. तेव्हा मात्र छाया बोलते की काय, मला जॉब मिळायला हवा? तेव्हा आता तेजस आणि मानसी खूप खुश होतात आणि छायाला लगेच बोलतात की आता काय छाया, तुला जॉबच मिळणार ह्या अक्षरावर. तेवढ्यामध्ये छाया बोलते की माझं एवढं कौतुक कधीच कुणी केलं नव्हतं. त्यावेळेस इकडे हा तेजस जो आहे तो हळू सुयोगजवळ येतो आणि सुयोगला बोलतो की बघितलं का छाया किती सुंदर अक्षर काढते, लकी चार्म चला बरं रूममध्ये असं म्हणत तेजस या मानसीला घेऊन इकडे रूममध्ये जातो. हा सुयोगसुद्धा छायाचं खूप कौतुक करत असतो आणि सर्वजणांनी छायाचं कौतुक जे आहे ते केल्यामुळे छाया खूप खुश होते. त्यानंतर इकडे हा जो काही आपला सुयोग आहे तो खूप खुश होऊन या आपल्या छायाला बोलतो की एकच नंबर बरं का. दुसरीकडे तेजस आणि मानसी रूममध्ये येतात आणि ही सुनंदाताई जी आहे ती ड्रॉवरमध्ये काहीतरी शोधत असते. तेवढ्यामध्ये आता हे अक्षर जे ह्या आपल्या मानसीचं असतं ते अक्षरची एक चिठ्ठी जी आहे ती आपली सुनंदा काढते आणि या तेजसला वाचायला देते. त्यावेळेस इकडे ही मानसी जी आहे ती बोलते की हे अक्षर तर अगदी सेम माझ्या अक्षरासारखंच आहे. तेव्हा मात्र गीता जी आहे ती आपल्या ह्या मानसीला बोलली असते की ह्या चिठ्ठीवर जे नाव आहे ते तुझं आहे आणि ते सर्व चित्र आता या आपल्या मानसीला आठवू लागतं. आता इकडे सुयोग आणि सूरज हे दोघेही छायाचं खूप कौतुक करत असतात आणि बोलतात की खरोखर छाया तू एकच नंबर आहे बरं का अक्षराच्या बाबतीत. त्यावेळेस तेजस आणि मानसीसुद्धा आता समोर येतात. मानसी व तेजस ह्या दोघे या छायाला बोलतात की आता तुम्हाला ह्या अक्षर चांगलं काढल्यामुळे आम्ही बक्षीस देणार आहे. त्यानंतर तेजस व मानसी छायाला विचारतात की तुम्हाला खायला काय आवडतं. आता सुयोगला खूप हसू येतं. त्यानंतर मानसी या सुयोगला बोलते की हसायला काय झालं तुम्हाला आमच्या छायाताईला. तेव्हा तेजस जो आहे तो या आपल्या सुयोगला थोडं गप्प बसण्यासाठी सांगतो. त्यानंतर मानसी जी आहे ती छायाला विचारते की तुमच्या आवडीचं काय काय आवडतं तेवढं सांगा ना. तर छाया हो असं बोलते. चालेल बरं का मानसी, अजूनपर्यंत माझी आवड निवड जी आहे ती अजून कुणी मला विचारलीच नव्हती गं, असं पण इकडे मानसीलाही छाया बोलत असते. त्यानंतर मानसी पुन्हा छायाला बोलते की आमची एक अट आहे, त्यासाठी तुम्ही हे जे काही आत्ता अक्षर काढलं आहे ते तेवढं फक्त सर्वांसमोर काढून दाखवा, असं मानसी जी आहे ती आता छायाला बोलते. छाया ते अक्षर काढण्यासाठी तयार होते आणि लगेच या आपल्या मानसीसारखं अक्षर जे आहे ते छाया काढत असते. आणि ह्या छायाचं जे अक्षर काढलेलं असतं त्या अगोदर आपली मानसी हातामध्ये एक चिठ्ठी असते आणि ती चिठ्ठी जी आहे ती पूर्ण वाचून ही आपल्या छायाला सांगत असते आणि छाया अगदी तसंच अक्षर काढून ती लिहित असते. त्यावेळेस इकडे मानसी ते सर्व सत्य सांगत असते आणि छायाचं लिखाण करण्याचं काम सुरू असतं. तर तेजस जवळ उभा असतो, सूरज आणि सुयोग पण असतो. इकडे आता मानसी जी आहे ती चिठ्ठी वाचू लागते आणि खरोखर त्यामध्ये सेम अक्षर असतं. तेव्हा तेजसला ही मानसी बोलते की खरोखर बघा ना, अगदी सेम अक्षर काढलं यांनी, असं पण मानसी जी आहे ती तेजसला बोलू लागते. आणि छायाने सुद्धा जी काही चिठ्ठी लिहिलेली असते ते सुद्धा अगदी सेम अक्षर असतं. आता तेजस लगेच बोलतो की ह्या अगोदर रणजितला जे काही पत्र लिहिलेलं होतं यामध्ये सुद्धा असंच अक्षर होतं आणि सर्व काही तेजसला ते आठवू लागतं. गायत्री रूममध्ये असते आणि ती आपल्या मनाशी बोलते की आता काय, भास्कर प्रभूंची जयंती घरात साजरी होणार आहे आणि प्रभूंची घरची जे काही लेक आहे ती आता कायमची मागे येणार आहे माहेरी, असंही गायत्री आपल्या मनाशी बोलत असते आणि खूप खुश होते. त्यानंतर गायत्री बोलते की सूरजला स्वतःच्या पायावर उभं करून सुद्धा गीता काही पुन्हा या घरात येणार नाही आहे, असं पण ही गायत्री आपल्या मनाशी बोलते आणि लगेच तेथून बाहेर निघू लागते. तेवढ्यामध्ये तेजस आणि मानसी जे आहेत ते या गायत्रीच्या रूमसमोर येतात आणि तेजस आता त्या दरवाजावर एक खूप मोठी लात मारतो आणि तो दरवाजा आता उघडतो. तर गायत्री जी आहे ती खूप घाबरलेली असते कारण तेजस खूप भडकलेला असतो. तेव्हा ही गायत्री बोलते की नॉनसेन्स, हे नेमकं काय सुरू आहे. आता तेजस इतका काही चिडलेला असतो आणि तेजस इतका चिडलेला बघून गायत्रीची तर वाटच लागलेली असते. गायत्री जी आहे ती आता या तेजसला विचारते की दरवाजावर तुम्ही लात का मारली. तेव्हा मात्र मानसी तिथे येते आणि मानसी तेजसला थोडंसं शांत करत असते. तेजस मानसीकडे बघतो आणि गायत्री त्या दोघांकडे बघत राहते.
गायत्री आता या तेजसला बोलते की ही नेमकं काय अरेरावी आहे, मी तुझ्याशी बोलते तेजस प्रभू, असं पण ही गायत्री जी आहे ती तेजसला बोलते. तेव्हाच इकडे तेजस जो आहे तो या गायत्रीला बोलतो की आजोबांची ही जयंती आहे, तुम्हाला यामध्ये सहभागी व्हायला काय झालं, तुमचं कुणीच लागत नाही का ते, असं पण इकडे तेजस जेव्हा गायत्रीला बोलतो तर गायत्री बोलते की मी ह्या अगोदरच सांगितलेलं आहे की मला त्यात इंटरेस्ट नाही आहे. बोलते की अहो जेव्हा पाहुणे येणार आहे घरामध्ये आम्ही त्यांना काय सांगायचं की आमचे आणि वहिनींचे संबंध चांगले नाहीत म्हणून त्या थांबल्या नाही, असं नाही सांगता येणार ना आम्हाला, असं मानसी जी आहे ती आपल्या ह्या गायत्रीला बोलत असते. त्यावेळेस गायत्री बोलते की मला नाही सहभागी व्हायचं. त्यावर मानसी बोलते की तुम्हाला ह्या कार्यक्रमात सहभागी व्हावंच लागणार आहे, तुम्ही ठरवा काय करायचं ते, असं म्हणत आता तेजस जो आहे तो आता मानसीकडे बघतो. मानसी लगेच तेजसला तिथून घेऊन जाते. आता ही गायत्री खूप भडकते आणि आपल्या हातातील पर्स फेकून देते आणि लगेच बोलते की तुम्हाला एवढी जयंतीची काळजी आहे, परंतु आज इथे काय घडणार आहे हे फक्त मला माहीत आहे, असं पण ही गायत्री आपल्या मनाशी बोलत असते. आज सर्व नाचक्की मी ह्या प्रभूंची सर्वांसमोर करणार आहे, असं ही गायत्री आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे मानसी ही आहे ती तेजसला घेऊन रूममध्ये येते आणि दरवाजा आतून लॉक करून घेते. मानसी लगेच या तेजसला बोलते की तुम्ही काय करायला निघाले होते? तेव्हा तेजस बोलतो की मी जाब विचारायला चाललो होतो. अहो आज जर तुम्ही मध्ये नसते आल्या तर मी एक घाव दोन तुकडे केले असते. तेव्हा आता तेजस खूप भडकलेला असतो. मानसी बोलते की असं नाही करून जमणार. तेव्हा आता तेजस लगेच ही चिठ्ठी जी आहे ती खिशातून काढतो आणि मानसीला बोलतो की ही तुमच्या अक्षरामध्ये जी काही चिठ्ठी लिहिलेली आहे ना, हे सर्व गायत्री वहिनींच्या सांगण्यानुसार ती छाया हे सर्व काही करते आणि रणजितच्या लग्नात काय झालं होतं हे सर्व त्या चिठ्ठीमुळे झालं होतं, असं पण तेजस या मानसीला बोलतो. बघायला मिळतं की आता इकडे ही जी काही प्रभूंची जयंती साजरी होत असते तेव्हा शोभा मामी तिथे येते आणि ह्या आपल्या आबाची बॅग भरून तिथे आणते आणि बोलते की इथून पुढे तुमच्या मुलीसाठी हा दरवाजा बंद आहे, मी तिला पुन्हा कधीच घरात घेणार नाही, असं शोभा मामी जी आहे ती या सर्व प्रभूंना सांगत असते. तेव्हा तेजस, मानसी आणि या सर्व प्रभूंना खूप मोठा धक्का बसतो. गायत्री मात्र खूपच खुश होते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.